आंतरराष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी निवड झालेल्या शहरातील साईराज हणमे याचा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
शहरातील साईराज हणमे याची चायनीज थायपे इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं साईराज याचा त्याच्या आईवडिलांसह सन्मान करण्यात आला. शिवछत्रपतींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी, नक्कीच यशस्वी होणार अशा शुभेच्छा अध्यक्ष नानासाहेब काळे यांनी यावेळी दिल्या. डाळिंब्याड या ठिकाणी असलेल्या शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या कार्यालयात सत्कार समारंभ पार पडला. महामंडळाचे पदाधिकारी प्रीतम परदेशी, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष प्रकाश ननवरे यांनी आपल्या भाषणात साईराज यास शुभेच्छा देऊन सोलापूरकरांसाठी ही अभिमानाची बाब असल्याचं सांगितलं.
नवीन वास्तूत हे पहिला सत्कार आहे. हे वास्तू सत्कार म्हणजे श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचा हा उपक्रमच म्हणायचा आहे की सोलापुरातील जे असे खेळाडू सोलापुरात नाव कमवणाऱ्या व्यक्तीचा सत्कार व्हावा म्हणूनच ही मोठी वास्तू तयार केली आहे. यानिमित्त आज श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार नानासाहेब काळे, राजनभाऊ जाधव व इतर सर्व मंडळाचे ट्रस्टी पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आला आहे.
हे सध्याला भारताच्या तर प्रतिनिधी करतच आहेत, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी आता भारताचं प्रतिनिधित्व करण्याचा त्यांना मान मिळालेला आहे. तरी सोनीपत इथे, हरियाणा सोनीपत इथे त्यांना जो आशियाई क्रीडामध्ये प्रथम क्रमांक मिळाला, तर भारताच्या वतीने त्यांना प्रथम क्रमांक मिळाला असून निवड पण झालेली आहे आणि आता भारताचं प्रतिनिधित्व करण्याचं त्यांना मान मिळाला आहे.
सकल मराठा समाजाचे नेते तथा महामंडळाचे ट्रस्टी राजन जाधव यांनी हा सत्कार आमच्याच कुटुंबातील लेकराचा असल्याची भावना व्यक्त केली. सोनीपत हरियाणा इथं झालेल्या आशियाई युथ चॅम्पियनशिपसाठी झालेल्या निवड चाचणीमध्ये उत्तर मतदारसंघातील क्रीडा खेळाडू साईराज हणमे यांना भारतीय संघात प्रथम क्रमांक तसंच देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे.